मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंची सभा होते. तेवीस डिसेंबरला बीडमध्ये जरांगेंची इशारा सभा होणार आहे, तर चोवीस तारखेला सरकारला दिलेला अल्टिमेटम संपतोय, त्यामुळे बीडमध्ये जरांगे इशारा सभेत काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. भुजबळांना पुन्हा तुरुंगात जायचं नाही म्हणून ते जीवाला धोका आणि छातीत दुखण्याचं नाटक करतायत असा हल्लाबोल मनोज जरांगेंनी केलाय. भुजबळ खोटं नाटं बोलून स्वतःची पोळी भाजतायत, ते जाती जातीत तेढ निर्माण करतायत असा आरोप पुन्हा एकदा जरांगेंनी केलाय. मराठा समाजासाठी नेमलेल्या न्यायाधीश शिंदे समिती अहवालावर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली. शिंदे समिती आज किंवा पुढच्या आठवड्यात आतापर्यंत केलेल्या कामकाजाचा दुसरा आणि शेवटचा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्त करण्याची शक्यता आहे. हा अहवाल पुढच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडून तो सभागृहात येण्याची सभागृहात मांडला जाण्याची शक्यता आहे. बीडमधील घटनेत कुणीही मास्टर माइंड नाहीये. तिथे टार्गेट करून घर फोडली नाही किंवा ठरवून ऑफिस फोडलं नाही, रस्त्यात दिसेल त्याचं ऑफिस फोडण्यात आलं असं वक्तव्य भाजप आमदार सुरेश धस यांनी केलंय. विधान परिषदेत मराठा आरक्षणावर बोलताना त्यांनी राष्ट्रवादी आणि बीआरएसचं कार्यालयही फोडण्यात आलं असा दाखला दिला.
त्यांनी जे म्हणाले.
अंतरवाली सराटी दगडफेक प्रकरणातील आरोपी ऋषिकेश बेदरे याला हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं एक लाखाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला. तसंच जालना आणि बीडला न जाण्याची अट घालण्यात आली. अंतरवाली सराटी दगडफेक आणि जाळपोळ प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता, तर पिस्तूल प्रकरणी अटक झाली होती. धुळ्यात नितेश राणेंविरोधात मराठा समाज चांगलाच आक्रमक झालाय. कार्यकर्त्यांनी श्वानाच्या प्रतिकृतीवर नितेश राणेंचा प्रतिकात्मक फोटो लावून निषेध नोंदवला. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी भूमिका नितेश राणेंनी अधिवेशनात मांडली होती, त्यामुळेच मराठा समाज आक्रमक झाला. रायगडच्या रोह्यामध्ये कुणबी समाजानं उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. कुणबी दाखल्यातील जाचक अटी रद्द कराव्या, जातनिहाय जनगणना करावी, शामराव पेजे विकास महामंडळासाठी आर्थिक तरतूद करावी यासह इतरही मागण्या यावेळी मांडण्यात आल्या.
त्याची जात पडताळणी चालू आहे माणगावमध्ये आपल्या.
धनगर समाजाची कायदेशीर लढाई सरकार लढणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी धनगर शिष्टमंडळाला दिलंय. तीन ते पाच जानेवारी दरम्यान कोर्टात धनगर आरक्षणावरील अंतिम सुनावणी होणार आहे. तसंच धनगरांसाठी राज्य सरकारनं केलेल्या योजना प्रभावी पद्धतीनं राबवण्यासाठी टास्क फोर्स नेमला जाणार आहे, तर मेंढ्यांसाठी विमा योजना लागू केली जाणार आहे. अकोला जिल्हा आणि अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव युवा समितीच्या वतीनं धनगर आरक्षण एल्गार मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण अंमलबजावणी, घरकुल योजना अंमलबजावणी तसंच इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं धनगर समाजासह महिला उपस्थित होत्या.
नागपूर विधानभवनावर आदिवासी गोंड गोवारी जमातीचा विराट मोर्चा धडकला. गोंड गोवारी जमातीच्या लोकांना अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र तसंच इतर लाभांपासून वंचित ठेवलं जात आहे. त्याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या गोवारी हत्याकांडानंतरही आदिवासी गोवारी गोंड समाजाची हक्काची लढाई सुरूच आहे. विधानसभेचं कामकाज सुरू असताना देशोन्नतीचे संपादक आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते प्रकाश पोहरे यांनी गोंधळ घातला. स्वतंत्र विदर्भ मागणीवरून त्यांनी आमदारांकडे पाहून आक्षेपार्ह हातवारे तसंच शिवीगाळ केली. या प्रकरणी कारवाईची मागणी भाजप आमदार आशिष शेलार यांनी केली. विधिमंडळ सुरक्षा रक्षकांनी पोहरेंना ताब्यात घेतलं. आदिवासी धर्मांतरावरून विधान परिषदेत खडाजंगी झाली.
आपण आदिवासी समाजाला भेटणारं जे आरक्षण आहे त्याच्याबद्दलची ज्या सुविधा आहेत याचा लाभही हे लोक घेत आहेत आणि त्याच्यामुळे भारतीय राज्यघटना.
आदिवासी व्यक्तीने इतर धर्म स्वीकारला तर त्याला आदिवासी समाजाला मिळणारे लाभ मिळू नये अशी लक्षवेधी भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी मांडली आहे. तर आदिवासी धर्मांतरासंदर्भात सरकार समिती नेमेल असं उत्तर मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिलंय.
अल्पसंख्याकाचा पण लाभ घेता आणि आदिवासीचे लाभ घेता, ते कोणाचे लाभावर, कोणाच्या हक्कावर गदा मारता?
त्याला शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी आक्षेप घेतलाय. विधानसभेत समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि भाजप आमदार राम सातपुते यांच्यात चांगलीच जुंपली.
पार्टी की मीटिंग हो रही है, पाकिस्तान जिंदाबाद बोल के भाग जाता है. मीडिया में चारों तरफ कि समाजवादी पार्टी पाकिस्तान जिंदाबाद बोलती है.
समाजवादी पक्षाच्या बैठकीत एक माणूस पाकिस्तानच्या समर्थनार्थ घोषणा देतो आणि पकडल्यावर तो भाजपचा असल्याचं समजतं असा आरोप अबू आझमींनी केला.
लास्ट और उसके बाद पकड़ा जाता है बीजेपी का आदमी और उसके बाद केस होता है, किसने उसने बोला पाकिस्तान जिंदाबाद.
त्यावर आझमींनी नीट भाषा वापरावी असा इशारा भाजप आमदार राम सातपुते यांनी दिला.
ये क्या है सर देश में? सातपुते साहेब.
मंत्रिमंडळात राहून सरकारच्या निर्णयांवर टीका करणारे छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ओबीसींना निधी मिळत नाही असं सांगता मग मंत्रिमंडळात राहता कशाला असा सवाल आव्हाडांनी केलाय. शांत महाराष्ट्र पेटवला जातोय अशी टीकाही त्यांनी केली आहे. पीएचडी वादावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. आपल्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आला असं त्यांनी म्हटलंय. सारथीच्या माध्यमातून पीएचडी करणारे विद्यार्थी काय दिवे लावणार असं वक्तव्य अजित पवारांनी विधान परिषदेत केलं होतं. त्यानंतर राज्यात विविध ठिकाणी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली होती.
वाल्याच्या बद्दल विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्री.
राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे आमदार विधानभवन परिसरात एकत्र गप्पा मारताना दिसले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री अनिल पाटील आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार विधानभवन परिसरात एकत्र आले होते. यावेळी ते बराच वेळ काहीतरी चर्चा करत असल्याचं पाहायला मिळालं. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री करावं असं वक्तव्य प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी विधिमंडळात केलंय. त्यांच्या या वक्तव्याचं वंचितनं स्वागत केलंय. वंचित बहुजन आघाडी विरोधात आगामी निवडणुकीत उमेदवार उभा न करता लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. लोकसभेतील गोंधळाप्रकरणी चौदा खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. सुरक्षा व्यवस्थेतील चुकीवरून या खासदारांनी गोंधळ घातला होता, त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन यांना संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या उर्वरित कामकाजातून निलंबित करण्यात आलंय. सभागृहाच्या कामकाजात अडथळा आणल्याचा आरोप ठेवत त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.
संसद भवन आवारात धुराची नळकांडी फोडणारा लातूरचा तरुण अमोल शिंदे याला वकील असीम सरोदे कायदेशीर मदत देणार आहेत. अमोलचा मार्ग चुकीचा होता, त्यानं वापरलेली भगतसिंग स्टाईल लोकशाहीला साजेशी नाही, मात्र त्याला बेरोजगारीचा मुद्दा मांडायचा होता असं सरोदे म्हणाले.
एक युवक अमोल शिंदे हा लातूरचा म्हणजे महाराष्ट्रातला आहे आणि त्याचे आईवडील अत्यंत गरीब परिस्थितीत जगत आहेत.
अमोलला दिल्ली पोलिसांनी अटक केली आहे. तो लातूरच्या नवकुंडझरी गावचा आहे.
त्यांनी जो मुद्दा मांडण्याचा प्रयत्न.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी संसदेच्या सुरक्षा त्रुटीवरून टीका केली. लोकसभा अध्यक्ष आणि प्रशासनात समतोल नसल्यानंच अशा घटना घडतायत असा आरोप त्यांनी केलाय. तर संसदेच्या सुरक्षेची जबाबदारी दिल्ली पोलिसांवर देणं ही सर्वात मोठी चूक असल्याचं ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचं मिशन अठ्ठेचाळीस निश्चित करण्यात आलंय. लोकसभा निवडणूक ताकदीनं लढणार असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. नागपुरात झालेल्या सत्ताधारी महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार महायुती राज्यभरात सभा घेणार आहे. मुंबईत प्रभादेवी इथल्या श्री सिद्धिविनायक मंदिरात आदेश बांदेकर यांच्या अध्यक्षपद काळात मंदिर पुस्तक पेढी योजनेत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप मनसेनं केलाय. मनसेनं या प्रकरणी पोलीस उपायुक्तांची भेट घेत तक्रार दाखल केली आहे. यात आदेश बांदेकर यांनी पैसे खाल्ल्याचा गंभीर आरोप मनसे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी केलाय.
संस्था हे आदेश बांदेकरांचे खूप खास जवळचे आहेत.
अहमदनगर शहरातील शेंडी गावात महिला सरपंचांना गावबंदी केल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी विधिमंडळात दिली आहे. मात्र ही माहिती चुकीची आहे. सरपंचांना कुठलीही गावबंदी नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. गावातील शांतता भंग होईल, दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी आता ग्रामस्थांना ओळखपत्र सक्तीचं करण्यात आलंय. न्यायालयाच्या आदेशानंतर मंदिर सुरक्षा विभागानं हा निर्णय घेतलाय. सुरक्षेच्या कारणास्तव ग्रामस्थांना ओळखपत्र दाखवल्यानंतरच मंदिरात प्रवेश मिळणार आहे. त्यासोबतच गेटवर ग्रामस्थांची तपासणीही करण्यात येणार आहे. मुंबईच्या धारावी पुनर्विकासासाठी सभा घेण्यात येणार आहे. धारावीचा रखडलेला पुनर्विकास प्रकल्प तातडीनं पूर्ण करावा या मागणीसाठी धारावीकर आक्रमक झालेत. यासाठी धारावीच्या काळा किल्ल्यात चौक सभा होणार आहे. राजकारण न करता पुनर्विकास करण्याची मागणी करण्यात येते. ग्रामविकास विभागाकडून देवस्थानांबाबत मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास केला जाणार आहे. ब वर्गातील देवस्थानं तीर्थस्थळांसाठी दोन कोटींऐवजी आता पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यात ब वर्गातील चारशे एकोणीस मंदिरांचा समावेश आहे. यासाठी तब्बल दोन हजार कोटींहून अधिक निधीची तरतूद करण्यात आली आहे. साताऱ्यातील टेंभू सिंचन प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झालाय. तब्बल सात हजार तीनशे सत्तर कोटी रुपयांना मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता. एक पूर्णांक एकवीस लाख हेक्टर सिंचन सुविधा यामुळे उपलब्ध होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
सोलापुरातील म्हैसाळ योजनेच्या पाण्याचं वाटप टेल टू हेड करण्याची मागणी आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत केली. मंगळवेढा तालुक्यातील अठरा गावं म्हैसाळ योजना लाभक्षेत्रात आहेत.
या जिल्ह्याचाच वाद सांगतो.
मात्र या गावांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाहीये.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगोला आणि मंगळवेढा, माझ्या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील जवळजवळ अठरा गावांना या योजनेतून पाणी येतंय.
त्यामुळे अठरा गावांना टेल टू हेड या नियमानुसार पाणी मिळावं अशी मागणी आमदार आवताडे यांनी केली आहे.
परंतु अध्यक्ष महोदय, मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी अखेर संप मागे घेतला. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर संप मागे घेण्यात आला. पुढील अधिवेशनापर्यंत संप स्थगित करण्याचा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतलाय. जुन्या पेन्शन योजनेवर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत निवेदन दिलं. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पेन्शनचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. जुन्या पेन्शनबाबत समितीचा अहवाल प्राप्त झालाय. वित्त आणि सेवा विभागाचे सचिव अहवालाचा अभ्यास करतील, त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय होईल असं त्यांनी सांगितलंय.
करून आपले मत मुख्य सचिव यांच्या मार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या.
जुन्या पेन्शन योजनेसाठी राज्यातील कर्मचारी आणि शिक्षक काम बंद ठेवून संपात सहभागी झाले. मात्र अहमदनगरमधील सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक हेरंब कुलकर्णी संपात सहभागी झाले नाहीत. त्यांनी शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम अविरत सुरूच ठेवलं. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणं चुकीचं आहे असं हेरंब कुलकर्णी म्हणाले. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकानं सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील चार गावांमध्ये दुष्काळी स्थितीची पाहणी केली. सालसे, नेरले, घोटी या गावात या पथकानं जात पाहणी केली आहे. जळलेल्या पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांकडून माहिती जाणून घेण्यात आली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील पन्हाळसाठे राजापूर या दुष्काळी गावात केंद्रीय पथकानं पाहणी केली आहे. खरीपाची पिकं वाळून गेली आहेत तर रब्बीची पिकं गारपिटीनं उद्ध्वस्त केल्याचं शेतकऱ्यांनी या पथकाला दाखवून दिलं. तसंच तातडीनं मदत जाहीर करा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागाच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक सिन्नर तालुक्यात दाखल झालं होतं. यावेळी भोकणी, खोपडी, दोडी, खंबाळे, निऱ्हाळे या गावांमधील स्थानिक शेतकऱ्यांनी आमची पिकं वाळून गेली आहेत, यावेळेस तुम्ही यायला पाहिजे होतं, आता येऊन काय उपयोग असं म्हणत संताप व्यक्त केला. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथक धुळ्यात आलं, मात्र ते पाहणी न करताच जळगावच्या दिशेनं रवाना झालं. शिंदखेडा तालुक्यात पाहणी करण्याचं ठरलं होतं, मात्र ती झालीच नाही. धुळे जिल्ह्यातील अडतीस पैकी चौतीस मंडळ दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. मात्र अधिकाऱ्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे धुळ्यातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीची भावना आहे. बीडमध्ये केंद्रीय पथकानं दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पथकानं शेतकऱ्यांशी चर्चा करत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. सरकारकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
सोलह में थोड़ा घट गया और अभी यहाँ तक आया है. अभी जो एवरेज है ना.
ऊसतोड कामगार संघटनांनी पंचवीस डिसेंबरपासून कोयता बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. ऊसतोड मजुरीत पन्नास टक्के वाढ करण्याची त्यांची मागणी आहे. राज्यात ऊस गाळप हंगाम सुरू झालाय. सध्या ऊसतोड कामगारांना दोनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति टन मजुरी मिळते, तो दुप्पट करावा अशी मागणी करण्यात आली. याबाबत साखर संघ पदाधिकाऱ्यांसोबतची बैठक निष्फळ ठरली आहे.
कांदा, इथेनॉल आणि दूध प्रश्नावर दिल्लीत आज बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील अमित शहांची भेट घेणार आहेत. या बैठकीत आता मार्ग निघतोय का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुणे जिल्ह्यातील मावळ आणि मुळशी भागात मोठ्या प्रमाणात निळ्या भाताचं पीक घेतलं गेलंय. नागरिकांचा त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. मलेशिया, थायलंडमधील निळ्या भाताचं वाण मुळशीच्या चिखल गावातील लहू फाले या शेतकऱ्यांना लावलंय. सेंद्रिय पद्धतीनं या भाताचं उत्पादन झाल्यानं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. राज्यात यावर्षी तब्बल दोन हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दहा महिन्यांच्या कालावधीतील ही आकडेवारी आहे. अमरावती विभागात शेतकऱ्यांनी सर्वाधिक नऊशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती राज्य सरकारनं विधानसभेत लेखी उत्तरात दिली आहे. बदलापूरच्या कात्रप परिसरातील रिंगरूट परिसरात कचऱ्याचे ढीग जमा झाले आहेत. नागरिकांना या दुर्गंधीतूनच प्रवास करावा लागतोय. त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसंच या भागात भटक्या कुत्र्यांचाही वावर वाढलाय. त्यामुळे प्रशासनानं या प्रकाराला आळा घालावा, इथला कचरा उचलावा अशी मागणी केली जाते. कल्याण डोंबिवली शहरात अस्वच्छता करणाऱ्यांवर महापालिका प्रशासन कठोर कारवाई करणार आहे. सार्वजनिक रस्ते, फुटपाथवर कचरा फेकणाऱ्यांवर महापालिका कारवाई करणार आहे. यासाठी विशेष पथक असलेल्या मार्शल्सची नेमणूक करण्यात आली आहे. पुण्यातील कात्रज कोंढवा भागात भेडसावणाऱ्या समस्यांची तीव्रता दाखवण्यासाठी विविध लक्षवेधी आंदोलनं केली जात आहेत. तरीही प्रशासन आणि राज्यकर्त्यांकडून उपोषणाची कोणतीच दखल घेतली गेली नाही. त्यामुळे कात्रज चौकातून येणाऱ्या जाणाऱ्यांना मुलांनी गुलाबाचं फूल देत गांधीगिरी आंदोलन केलं आणि त्याची पुण्यात जोरदार चर्चा रंगली आहे. सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रिक्षा संघटनेनं आरटीओ विरोधात भीक मागो आंदोलन केलं. गेल्या दीड वर्षापासून सांगलीतल्या परिवहन विभागाचा कारभार मुख्य अधिकाऱ्याविनाच सुरू आहे. त्यामुळे प्रचंड गोंधळ सुरू आहे असा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी भिकेतून जमा झालेले पैसे आरटीओला देण्यात आले. अंबरनाथ तहसील कार्यालयात प्राथमिक सुविधाच उपलब्ध नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. अनेक वर्षापासून इमारतीतील लिफ्ट बंद आहे, त्यामुळे वृद्ध तसंच दिव्यांगांचे हाल होत आहेत. सोबतच कार्यालय स्वच्छतागृहाचा मार्गही बंद करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना प्राथमिक सुविधा देण्याची मागणी करण्यात येते. सांगलीत हमाल माथाडी कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मागच्या अधिवेशनात मंजूर केलेल्या हमाल माथाडी दुरुस्ती विधेयक रद्द करण्यासह विविध प्रलंबित मागण्यांकडे यावेळी लक्ष वेधण्यात आलं. या विधेयकामुळे हमाल माथाडी कामगारांच्या चाळीस वर्षांपासूनच्या सवलतीवर गदा आल्याचा आरोप आहे. नंदुरबारमधील आरोग्य कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू केलाय. याआधीही कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं होतं. यावेळी सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानंच कर्मचारी आक्रमक झाले. या बेमुदत संपाचा जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होणार आहे.
आवाज दो एक हम है.
नागपूर विधानभवनावर संगणक परिचालकांचा मोर्चा धडकला. ग्रामपंचायतीत कर्मचारी दर्जा देऊन किमान वेतन लागू करावं अशी त्यांची मागणी आहे. आंदोलनाला विजय वडेट्टीवार यांनी भेट दिली. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असं आश्वासन दिलं. आंदोलनस्थळीच त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दीड महिन्यापासून आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून कंत्राटी कर्मचाऱ्यांनी नागपुरात हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला. समान काम समान वेतन देऊन आपल्याला सरकारी सेवेत घ्या अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील पोलीस पाटील संघटना नागपूर विधानभवनावर धडकली होती. पोलीस पाटलांना अठरा हजार रुपये मानधन देण्याची मागणी करत त्यांचं सेवानिवृत्तीचं वय पासष्ट वर्ष करण्यासह इतरही मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. अखिल भारतीय डाक सेवक संघटनेनं पुण्यात भोरमधील डाक विभाग कार्यालयासमोर आंदोलन केलं. बारा डिसेंबरपासून त्यांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. त्यामुळे ग्रामीण भागातील डाक सेवा ठप्प झाली. जीडीएस कर्मचाऱ्यांना आठ तासाचं काम देऊन नियमित कर्मचारी म्हणून घोषित करा या मागणीसह त्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. अभिनेता शाहरुख खाननं शिर्डीत येत साईबाबांचं दर्शन घेतलंय. यावेळी त्याची मुलगीही उपस्थित होती. डंकी टीम सोबत तो साईंच्या दर्शनासाठी आला होता. सिनेमाच्या यशासाठी त्यानं साईंना साकडं घातलंय. दिग्दर्शक राजकुमार हिरानी यांचा एकशे वीस कोटींचा हा बिग बजेट सिनेमा बावीस डिसेंबरला प्रदर्शित होतोय.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.